नमस्कार, काय विशेष, how are you? मी तुमचा लाडका ameyyaamahajani आज घेऊन आलेलो आहे व्लॉग नंबर 2 आणि आज आहे मार्गशीर्ष गुरुवार. कितवा आहे आई? कितवा मार्गशीर्ष गुरुवार आहे?
चौथा.
चौथा. हां, चौथा मार्गशीर्ष गुरुवार आहे. आणि आमच्या घरी अगदी लहानपणापासून मार्गशीर्ष पूजा ही एकदम जोरात असते. आणि मस्तपैकी तुम्ही बघू शकता इकडे मार्गशीर्ष गुरुवारची पूजा झालेली आहे. आणि आता आई बनवणार आहे माझी एक फेवरेट डिश, हे म्हणजे रताळ्याचा किस. तो दाखवायला आज व्लॉग नंबर 2 आपण करतोय. Let's start.
नमस्कार. आधी रताळी पाण्यात भिजवून त्याची सर्व माती काढून टाका. नंतर रताळी किसून ती परत पाण्यात भिजवून ठेवा, कारण त्याला जी लागलेली असते माती त्याच्यामुळे ते रताळ्याचा किस काळा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे तो परत पाण्यात भिजवून रताळी ती किसून घ्या आणि किसल्याबरोबर ताबडतोब रताळी तूप आणि जिऱ्याच्या फोडणीवरती मिरची घालून लगेच ती रताळी फोडणीला टाका. आपण पॅन गरम करून त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालूया. तूप थोडं पातळ झालं आणि गरम झालं की त्यात आपण मिरच्या उभ्या चिरून आणि थोडंसं जिरं घालूया. हे करताना गॅस थोडा बारीक ठेवायचा.
तिकडे चाकू तिकडे. हां,
हे करताना गॅस थोडा बारीक ठेवायचा, कारण का जिरं हे पटकन गरम होतं आणि ते लालसर झालं पाहिजे, ते काळं होता कामा नये, त्याची चव बिघडते.
क्या बात है,
आता आपले तूप गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं घालूया. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण उभ्या चिरलेल्या मिरच्या घालूया.
क्या बात है. ऑलरेडी म्हणजे किती मिनिटात बनेल हे साधारण?
एक 10 मिनिटात आपला हा रताळ्याचा किस तयार होतो,
क्या बात है,
कारण रताळी शिजायला जास्ती वेळ लागत नाही.
चलो,
आता या मिरच्या पण थोड्याशा आपल्याला तळून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये किस रताळ्याचा असा आपण भुरभुरायचा,
क्या बात है. भुरभुरायचं म्हणजे
असा पसरून घालायचा, म्हणजे गोळा होत नाही.
पसरून घालायचं.
वा,
प्रथम एकदा आता हा आपण परतून घेऊया.
हे शिजायला जास्ती वेळ लागत नाही का?
शिजायला जास्ती वेळ लागत नाही.
आणि फोडणीत फक्त तूप, जिरं आणि हिरवी मिरची.
तूप, जिरं आणि मिरची.
ह्याच्यात कोथिंबीर नाही जात.
कोथिंबीर कोणी खातात उपवासाला, कोणी खात नाहीत, त्याच्यामुळे ती नंतर वरनं कोथिंबीर खोबरं घातलेलं जास्ती चांगलं असतं.
ओके, हां, आणि खोबरं शेवटी, आत्ता नाही.
खोबरं शेवटी वरनं.
मीठ कधी?
मीठ आता घालायचं.
परतून झालं की.
एक पहिला परतलं की मग मीठ घालायचं आणि मग झाकण ठेवून त्याला पाणी सुटतं, मग त्याच्यामध्ये तो शिजतो.
क्या बात है,
त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घाला. घातल्यानंतर रताळ्याचा किस जर का वाफेवर शिजवला तर तो चांगला कुरकुरीत आणि मोकळा होतो.
क्या बात है. सुटतोय खालून.
कुरकुरीत होतो. आणि आपण पाण्यात दोनदा घातली ना रताळी, म्हणून परत ते किसामध्ये पाणी नाही घालायचं.
अच्छा, किस्यामध्ये पाणी नाही आहे, पाण्याचा हपका नाही मारायचा.
नाही नाही मारायचं अजिबात. आणि कोणाला जास्ती पण ठेवून 5 मिनटं त्याला एक चांगली वाफ काढून घ्या.
ओके,
आता 5 मिनटं झाली आहेत, आपण वाफ काढून बघूया. खूप सुंदर वाफ आलेली आहे, खूपच छान झालं.
वा, क्या बात है. कलर बघा, अप्रतिम.
अप्रतिम कलर आला आहे.
वा.
अशा प्रकारे हा मोकळा आणि कुरकुरीत रताळ्याचा किस. थोडी साखर घाला, परत एकदा व्यवस्थित ढवळून.
अशा प्रकारे तुम्ही बघितलं की झटपट पटापट रताळ्याचा किस कसा बनवला जातो. आता आपण तो सर्व करू. त्याच्यावर मस्त बटाट्याचे ते असे वेफर असतात लांब लांब, काय फ्राय केलेला असता बटाटा, तो बटाटा सल्ली, हां बटाटा सल्ली, आईला माहिती असतं सगळं.
बटाटा सली.
आणि ते आपण खाऊ आणि मी तुम्हाला दाखवतो कसं झालंय. आणि let's see. क्या बात आहे, खतरनाक. गरम गरम म्हणजे काय बोलायलाच नको. असा आपला खाली कुरकुरीत वरती मऊ, तिखट मीठ जिरं घातलेला रताळ्याचा किस रेडी. आणि आता आपण घालणार आहोत ओलं खोबरं. वा, मस्तच. हा ते हे पण टाक ना, बटाट्याचं ते सल्ली टाक वरती, मस्तच.
छान, डन. खाऊ का? हं?
हो.
परवानगी असेल तर खाऊ का?
हो हो हो.
Thank you. आणि अशा प्रकारे आईने मस्तपैकी रताळ्याचा किस गरम गरम, त्याच्यावर ओलं खोबरं आणि बटाटा सळी.
बटाटा सळी,
गिरगावात आयडियल वेफर्स आहे आमचं, ती पण आयडियल वेफर्स सुद्धा एक लहानपणीची आठवण आहे. शाळेतून येताना तिकडून वेफर्स घ्यायचे किंवा काही खोताच्या वाडीत घ्यायचं, तिकडची ही बटाटा सळी आहे आणि रताळ्याचा किस आहे मस्तपैकी.
पोटाच्या वडी.
आणि आता आपण ते ट्राय करणार आहोत. असं करायचं, आपली स्टाईल आहे. मस्त. परत नेक्स्ट वीक एक व्लॉग घेऊन येईन, काहीतरी मजेशीर बोलू, मजेशीर सांगेन, माहिती देईन. तुर्तास आत्ता मस्त बटाट्याचा किस आहे, गरम आहे, खोबरं आहे आणि त्याचा आस्वाद मी घेतो. See you, love you all, bye म्हण.
बाय.